नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 25 सप्टेंबर. 25 सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी मित्रांनो लक्षात ठेवा. रोजचे 20 प्रश्न असतात आणि 20 प्रश्न आपल्याला महत्वाचे असतात. आणि जो कोण मित्रांनो नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावा आणि सर्व मित्रांना शेअर करावा, जेणेकरून आपल्या प्रत्येक गोष्ट प्रत्येक आपल्या मित्राला, प्रत्येक आपल्या दादाताईंना मदत होईल मित्रांनो. ठीक आहे, आपण सुरू करूया मित्रांनो. लक्षात ठेवा, आजचा पहिला पॉईंट लक्षात ठेवा. आजचा दिवस आहे कोणता की 2014 मध्ये 25 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या 98व्या जयंतीनिमित्त अंत्योदय दिवस म्हणून घोषित करण्यात आला. कुठला दिवस? अंत्योदय दिवस, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे आपले कोण आहेत? पंडित दीनदयाल उपाध्याय जी आहेत, लक्षात ठेवा. 2014 मध्ये हा दिवस आपण सुरुवात केली अंत्योदय दिवस म्हणून साजरा करण्यास, लक्षात असू दे आपल्या. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न असा आहे की कोणत्या राज्य सरकारने सांस्कृतिक धोरण 2024 जाहीर केले आहे, है ना? 2024चं सांस्कृतिक धोरण जाहीर केलंय तर आपलं राज्य महाराष्ट्र सरकारने जाहीर केले. ऍक्च्युली पाहायला गेलं राज्याचे सांस्कृतिक धोरण 2010चे पुनर्विलोकन करण्यासाठी 2022 मध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्ती केली होती. त्यांनी अहवाल सादर केला आणि या समितीचे कार्य अध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे होते. यांनी संपूर्णपणे धोरण तयार केलं आणि 24 धोरण राबवणारं महाराष्ट्र हे भारताचं सध्याचं राज्य आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने ग्रामपंचायत अधिकारी या नव्या पदाची निर्मिती केली आहे? तो आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने केली आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम जर पाहिला गेला मित्रांनो तो 1958चा आहे, है ना? 1958चा अधिनियम आहे, लक्षात ठेवा. पॉइंट खूप महत्वाचा आहे. आणि त्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सांभाळण्यासाठी अधिकारी असतो, तो ग्रामसेवक असतो, पण त्या ग्रामसेवक नावाचं आता नाव बदललंय. काय आहे की ग्रामपंचायत अधिकारी या नव्या पदाची निर्मिती राज्यातील ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी पदाचे एकत्रीकरण करून त्या पदाचे नाव आता ग्रामपंचायत अधिकारी असे मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. ग्रामसेवक S8 आणि ग्रामविकास अधिकारी S12 हे दोन्ही पद एकत्र करून 25,500 81,100 वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून पदाचे नाव आता ग्रामपंचायत अधिकारी ठेवण्यात आले आहे. तसेच नव्या ग्रामपंचायत अधिकारी पदास 10 वर्षानंतर पहिली सेवा तो विस्तार अधिकारी होऊ शकतात आणि दुसऱ्या 20 वर्षाच्या सेवेनंतर दुसरा लाभ म्हणजे ते सहाय्यक गट विकास अधिकारी आणि 30 वर्षानंतरच्या सेवेच्या नंतर ते गट विकास अधिकारी होऊ शकतात. टप्प्यानुसार ते पुढे जाऊ शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिसरा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, मिस युनिव्हर्स इंडिया 2024 हा किताब कोणी जिंकला? तर रिया सिंघ यांनी जिंकला आहे.
रिया सिंग यांनी मिस युनिव्हर्स हा किताब जिंकला मित्रांनो. त्या गुजरातमधील 19 वर्षीय व्यक्तिमत्व आहे, त्यांनी हा मिस युनिव्हर्स इंडिया 2024 हा किताब जिंकला. हे कुठे झालं? जयपूरमध्ये झालं, राजस्थानच्या जयपूरमध्ये झालं. तिने फिनेलसाठी चमकदार पीच गोल्डन ड्रेस आणि स्विम सूट फेरीसाठी मॅटेलिक लाल बिकनी घातली होती, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. रिया ग्लोबल मिस युनिव्हर्स 24 स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे आणि मिस युनिव्हर्स इंडिया 2015 उर्वशी रौतेला ज्याने कार्यक्रमात न्यायाधीश म्हणून काम केले होते. लक्षात असू दे की बाबा कोणी न्यायाधीश म्हणून काम केलं? मिस युनिव्हर्स इंडिया 2015च्या उर्वशी रौतेला, लक्षात ठेवा. आणि खास काय, त्यांनी ताज त्यांनीच घातला, कोण? रिया सिंग यांना, असावं माहिती म्हणून घेतला पॉईंट. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो चौथा, पाचवी नदी उत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला. काय आहे? नदी उत्सव 24 चे उद्घाटन नवी दिल्लीतील इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्रामध्ये आयोजन केलं होतं आणि थीम होतं रिव्हर्स इन रिव्हर्स, जीवनरेखा तयार करणे. हा उत्सव नद्यांचे घटक आणि त्यांच्या सभोवतालच्या संस्कृतीवर प्रकाश टाकतो. पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, Mother Mary comes to me, Mother Mary comes to me हे पुस्तक कोणी लिहिले? तर उत्तर आहे मित्रांनो अरुंधती रॉय यांनी लिहिलेले आहे. कोणी लिहिले? अरुंधती रॉय यांनी लिहिले. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सहावा, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो चे प्रमुख कोण बनले आहेत असा प्रश्न विचारला आपल्याला. तर उत्तर आहे मित्रांनो अलोक रंजन बनलेले आहेत. काय आहे खास पाहूया. मध्य प्रदेश पोलिसाचे विशेष डीजी आलोक रंजन हे आता नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे प्रमुख बनले आहेत. अगोदर विवेक गोगिया होते, आता त्याची जागा कोणी घेतली? आलोक रंजन यांनी घेतली. मग ब्युरोची स्थापना केव्हा झाली मित्रांनो? 11 मार्च 1986, मुख्यालय दिल्ली आणि गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 7 मित्रांनो, की भारतातील तिसरा स्वदेशी दाबयुक्त हेवी वॉटर रिएक्टर कोठे कार्यान्वित झाला आहे? है ना, लक्षात असू दे, कोठे कार्यान्वित झाला आहे असा प्रश्न विचारलाय. तर रावतभाटा राजस्थानमध्ये तो कार्यान्वित आहे, लक्षात ठेवा. राजस्थानच्या चित्तोडगड जिल्ह्यातील रावतभाटा येथे राजस्थान अणुऊर्जा प्रकल्प RPP च्या युनिट क्रमांक 7 RPP 7 मध्ये नियंत्रित आणि आण्विक विखंडन प्रक्रिया सुरू झाली आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येकी 700 मेगावॉट क्षमताचे 16 स्वदेशी प्रेशराइज्ड हेवी वॉटर रिएक्टर्स च्या मालिकेतील RPP 7 तिसरी अणुभट्टी आहे, लक्षात ठेवा. थर्ड, मग दोन अणुभट्ट्या कुठे मित्रांनो? गुजरातमध्ये, लक्षात ठेवा. तिसरी कुठे? रावतभाटा राजस्थानमध्ये. काय आहे मित्रांनो? हेवी वॉटर रिएक्टर है ना, या आधारित लक्षात ठेवा. ठीक आहे. हा RPP 7च्या अधिक गंभीर होणारे पहिले 2 PSWR गुजरातमधील काकरापारा अणु ऊर्जा केंद्राचे युनिट 3 आणि 4 आहेत. आणि तिसरं कुठे मित्रांनो? रावतभाटा, राजस्थान. माहिती असावं. चलो पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. ठीक आहे. आसाममधील एक काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाने एकशिंगी गेंड्याचे शिकारीमध्ये किती टक्के घट साधली आहे? हा, व्हेरी गुड आहे, घट साधली आहे, लक्षात ठेवा. तर 86% घट साधली आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर काय आहे, आसाममधील काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाने 2016 पासून गेंड्याच्या शिकारीमध्ये उल्लेखनीय 86% घट साधली आहे. हे यश आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी जागतिक गेंड्या दिनानिमित्त अधोरेखित सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, 86% आम्ही घट केलेली आहे. 2022च्या जनगणनेनुसार आसाममध्ये आता 2850 अधिक एकशिंगी गेंडे आहेत. त्यापैकी 2613 गेंडे फक्त एकट्या काझीरंगा नॅशनल पार्क म्हणजे इंडियामध्ये आसाममध्ये पाहायला गेलं तर 2850 आहेत, लक्षात ठेवा. आणि एकट्या काझीरंगामध्ये 2613 गेंडे आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. असं म्हटलं जातं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की आसाम काझीरंगा नॅशनल पार्क जो आहे, है की नाही, तो 25% म्हणजे आसामच्या 25% असं म्हटलं जातं की बाबा काझीरंगा नॅशनल पार्क आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट 9वा, कोणत्या देशाने 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2024 मध्ये पुरुष आणि महिला या दोन्ही गटात प्रथमच सुवर्ण पदक म्हणजे इतिहास रचलाय मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि तो कोण देश आहे? आपला भारत. गोल्ड मेडल कोणाला भेटलाय? भारताला. सिल्वर अमेरिकेला आणि उझबेकिस्तानला ब्रॉन्झ पदक मिळालंय. माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. भारत देश आपला देश आहे ना. हा, भारताच्या मास्टर्स बुडापेस्ट झालेल्या 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये प्रथमच पुरुष आणि महिला दोन्ही प्रकारात सुवर्ण पदक जिंकले आहे. भारतीय पुरुष संघाने है ना हॅमिल्टन रेसेल कप जिंकला, लक्षात ठेवा. आणि महिलांमध्ये काय जिंकला? वेरा मेन्चिक कप जिंकला. दोन्ही पॉईंट क्लिअर करा. ठीक आहे. हा, अर्जुन रमेश बाबू है ना, डोम्माराजू, विदित गुजराती आणि पंतला हरिकृष्णांच्या संघाने सुवर्ण पदक जिंकलं पुरुषाच्या. आणि स्त्रियांच्या वंतिका अगरवाल, दिव्या देशमुख, हारिका ड्रानवाली, वैशाली रमेश बाबू आणि तानिया सचदेव यांनी काय मित्रांनो महिलांमध्ये सुवर्ण पदक आणि वेरा मंचिक कप जिंकला. मित्रांनो खासियत काय, दिव्या देशमुख ह्या मूळच्या नागपूरच्या आहेत, वय 19 वर्ष आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा पॉईंट नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 10वा, कोणत्या राज्यातील तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यासाठी आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना सुरू करण्यात आली आहे? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याला हा अधिकार मिळालाय. मित्रांनो ऍक्च्युली पाहायला गेलं तर 15 ते 45 वयोगटातील लोकांसाठी ही योजना आहे. युवक प्रशिक्षण देण्यासाठी राज्यभरातील नामांकित महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहे.
जेणेकरून स्वावलंबी होऊन विविध रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतील. राज्यातील सुमारे 1,50,000 तरुणांना दरवर्षी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण मिळणार आहे. 1.5 लाख आपल्या युवकांना मिळणार आहे. आणि PM Punyashlok Ahilyadevi Holkar महिला स्टार्टअप योजना देखील लॉन्च करतील. योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपना सुरुवातीच्या टप्प्यात मदत दिली जाईल. हे पॉईंट खूप महत्वाचं आहे. आणि योजनेअंतर्गत 25 लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत सुद्धा दिली जाईल. या योजनेअंतर्गत एकूण तरतुदीपैकी 25% मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. किती? 25% लक्षात ठेवा. आणि 25 लाखापर्यंत आर्थिक मदत सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. <coughs> पुढचा प्रश्न मित्रांनो, नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाचे है ना काली केशचे अध्यक्ष कोण झाले आहेत असा प्रश्न आहे. अनुराग गर्ग, नारायण सिंग देव, शीतल सिंग यापैकी नाही. तो उत्तर नारायण सिंग देव हे अध्यक्ष झालेले आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 12वा, पंजाब किंग्स 11 प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर रिकी पॉन्टिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दिल्ली कॅपिटल्स सोडल्यानंतर IPL 25 साठी पंजाब किंग्स प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केली, ज्याने 7 वर्ष म्हणजे घालवली आहेत, कधीच ते पुढे मोसमात आलेले नाहीयेत, लक्षात ठेवा. आणि पॉन्टिंग हे पंजाब किंग्स 4 मोसमातील तिसरे मुख्य प्रशिक्षक आहेत. 24च्या IPLच्या हंगामात 9व्या स्थानावर होता आणि 14 पासून तो प्ले ऑफ मध्ये पोहोचला. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. थोडेसे पॉईंट कव्हर अप आपल्याला माहिती असणं आवश्यक सुद्धा आहे. हे जे काही पॉईंट आता कोण झाले पंजाबचे? मग रिकी पॉन्टिंग हे कुठलचे? ऑस्ट्रेलिया देशाचे बॅट्समन होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, उल्लुरी अजय बाबू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते वेट लिफ्टर आहेत, लक्षात ठेवा. मग यांचं का घेतला पॉईंट खूप महत्वाचा आहे. भारतीय वेटलिफ्टर उल्लरी अजय बाबू सुवा फिजी येथे झालेल्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये पुरुषाच्या 81 कनिष्ठ वरिष्ठ गटात सुवर्ण पदक जिंकून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सुवर्ण पदक जिंकले आणि 19 वर्षीय खेळाडूने अव्वल स्थान मिळवण्यासाठी 326 किलो स्नॅच मध्ये 147 किलो आणि क्लीन अँड जर्क मध्ये 179 किलो वजन उचलून त्यांनी सुवर्ण पदक कमवले, माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, पहिल्या खेलो इंडिया महिला तायक्वांदो मध्ये सुवर्ण पदक कोणी मिळवले? तर उत्तर आहे नाझीरा बानोने यांनी मिळवले. आपण डिटेल पाहूया. लाटो कारगिल लडाख येथील नाझीरा बानोने वडोदरा गुजरात येथे पहिल्या खेलो इंडिया महिला तायक्वांदो लीग मध्ये 30 वर्षाखालील पुसेसे प्रकारात सुवर्ण पदक मिळवलं.
आणि तायक्वांदो फेडरेशन ऑफ इंडिया आणि खेलो इंडिया यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात भारतातील सहभागी सर्व झाले होते. त्यामध्ये त्यांनी कुठलं पदक मिळवलं? सुवर्ण पदक. आणि ह्या मूळच्या लाटो कारगिल लडाखमधील, लक्षात ठेवा. आणि तिच्या विजयामुळे भुवनेश्वर ओडिशा येथे होणाऱ्या खेलो इंडिया महिला लीग नॅशनल फेज साठी ते पात्र ठरलेले आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न मित्रांनो 15वा, ओडिशाच्या एकलव्य पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? एकलव्य पुरस्कार लक्षात ठेवा, ओडिशा सरकारचा ओडिशाचा हा पुरस्कार खूप म्हणजे स्पोर्ट्ससाठी खूप व्हॅल्यू देतो, लक्षात ठेवा. आणि एकलव्य पुरस्कार पाहायला गेलं तर प्रत्याशा रे यांना मिळाला आहे. एकलव्य पुरस्कार स्थापना धर्मदाय संस्था आहे ना, इम्पॅक्ट म्हणजे Indian Metals Public Charitable Trust द्वारे 1993 मध्ये करण्यात आली. म्हणजे तेव्हापासून हा पुरस्कार दिला जातो 93 पासून. आणि IMFA द्वारे, ठीक आहे, व्यवस्थापित केली गेली होती. देशभरातील अग्रगण्य फेरो मिश्र उत्पादक ते आता ओडिशातील सर्वात प्रतिष्ठित क्रीडा पुरस्कार तो मानला जातो. ठीक आहे, ओडिशातील युवा खेळाडूंना त्यांच्या मागील 2 वर्षातील उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, आणि उदयोन्मुख जलतरणपटू प्रत्याशा रे हिची जलतरणातील कामगिरीबद्दल 24च्या 32व्या एकलव्य पुरस्कारासाठी निवड झाली. म्हणजे 2 वर्षातून ते मेहनत खूप करतात आणि 32व्या एकलव्य पुरस्कारासाठी त्यांची निवड झालेली आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 16वा, हानी आणि नुकसानास प्रतिसाद देणारा निधीद्वारे वित्त विशेषज्ञ म्हणून पहिले संचालक म्हणून कोणाची निवड झाली? आपल्या सर्वांना माहिती आहे की मध्ये झिम्बाब्वे सारख्या काही देशामध्ये की मोठा खतरा झाला होता की बाबा दुष्काळ आला होता, त्या दुष्काळाला मदत करण्यासाठी सगळ्या देशांनी मदत केली आणि हा सुद्धा उपक्रम आहे, निधी पोहोचवला, लक्षात ठेवा. आणि त्या निधीचे प्रमुख सध्या जर पाहायला गेलं इब्राहिमा चेक डिओंग हे झाले आहे. United Nation Framework Convention and Climate Change अंतर्गत 2022 मध्ये तयार करण्यात आलेल्या निधी जागतिक बँकेद्वारे प्रशासित केला जातो आणि ज्या विकसनशील राष्ट्रांसाठी हवामान आपत्ती विरुद्ध समर्थनासाठी दीर्घकाळ प्रयत्न केले आहेत. हानी आणि नुकसान प्रतिसाद देणारा निधी ज्याचा उद्देश हवामान आणि चलित आपत्तीमुळे उद्ध्वस्त झालेल्या देशांना मदत करण्याच्या उद्देशाने इब्राहिमा चेक डिओंग एका सेनेगाली वित्त विशेषज्ञ आणि दुहेरी USA नागरिक यांचे पहिले संचालक म्हणून नियुक्ती केली गेली आहे. पॉइंट खूप महत्वाचे, सध्याचा गाजलेला प्रश्न आहे, हा डोक्यात आपण ठेवावा की बेस्ट प्रश्न आणि महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन मित्रांनो 17वा, फेडरल बँकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? उत्तर आहे KVS मनी है ना, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे.
पुढचा क्वेश्चन मित्रांनो 18वा, भारतातील पहिला CO2 methanol pilot प्लांटच्या पायाभरणीचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? है ना, तर पुणे. तर का पुण्यामध्ये आपण डिटेल पाहूया मित्रांनो, लक्षात ठेवा. भारत पुणे येथे महाराष्ट्र येथील थर्मॅक्स लिमिटेडच्या परिसरात करण्यात आले, म्हणून काय झालं पुणे. काय आहे, 1.4 टन प्रतिदिन क्षमतेच्या भारतातील पहिल्या CO2 methanol pilot प्लांटच्या पायाभरणीचे अनावरण प्राचार्य अभय करंदीकर, सचिव विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाचे सचिव सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. भारत पुण्यातील थर्मॅक्स लिमिटेडच्या आवारात म्हणजे पुण्यामध्ये करण्यात आलं, हे माहिती असावं. आणि भारतातील पहिल्या CO2 methanol pilot प्लांटच्या पायाभरणीचे अनावरण अभय करंदीकर यांच्या सचिव जे आहेत यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. लक्षात असू द्यायला खूप पॉईंट महत्वाचा आहे. पुण्यामध्ये कुठे? थर्मॅक्स लिमिटेड, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा 19वा म्हणजे कालचा प्रश्न, मेलबॉर्न विद्यापीठ ऑस्ट्रेलियाने आपले जागतिक केंद्र कुठे सुरू केले आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये सुरू केलेले आहेत. आणि लास्ट क्वेश्चन, आजचा क्वेश्चन आपल्यासाठी महत्वाचा, की इलॉन मस्कच्या कंपनीने अंधांसाठी तयार केलेले एक उपकरण काय आहे व त्याचे नाव काय आहे, असा प्रश्न विचारलाय. ऑप्शन आहे बी लाईट, ब्लाइंड स्लाइट, स्लाइटेड, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर द्यायचं आहे चारपैकी कोणतं ऑप्शन करेक्ट असणार आहे. आणि मित्रांनो आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतो जे महत्वाचे ताकदीचे आहेत, 20च्या 20 प्रश्न रोज आपण घेतो मित्रांनो, आपल्यासाठी आहेत, लक्षात ठेवा. आणि उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू उद्या, बरोबर मंगळवार, सॉरी उद्या बुधवार, सॉरी उद्या गुरुवार मित्रांनो, आज बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे. गुरुवारी आपण याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.